हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mistress. मिस्ट्रेसचा मराठीत अर्थ विवाहित पुरुषाशी विवाहबाह्य संबंध ठेवणारी स्त्री, ठेवलेली बाई, रखेल, अंगवस्त्र, राख, विशेष विषय शिकवणारी शिक्षिका, सत्ता मिळवलेली स्त्री, मालकीण होत आहे. मिस्ट्रेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was his mistress for five years. दुसरा वाक्य आहे, All the boys like their new English mistress. तिसरा वाक्य आहे, Does his wife know he has a mistress? चौथा आहे, I will inform the mistress of your arrival. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.